नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूर शहरातले अत्यंत महत्त्वाचे पोलीस ठाणे म्हणजे गांधी चौक पोलीस ठाणे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी शुद्ध आणि थंड पाण्याची सुविधा नव्हती. मात्र आज साई फाउंडेशनच्या माध्यमातून गांधी चौक पोलिसांना शुद्ध आणि थंड पाणी मिळण्याची व्यवस्था अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या साई फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आली. यासोबतच निजामकालीन असलेल्या या पोलीस स्टेशनची वास्तू बदलून एक नवं आणि सुसज्ज पोलीस स्टेशन इथे उभे राहील याची ग्वाही देखील यावेळी डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांनी दिली.
आता या गांधी चौक पोलीस स्टेशन येथे पाण्याचं आरोचं उद्घाटन झालेलं आहे, काय सांगाल?
गांधी चौक पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये थोडीशी पाण्याची अडचण होती, पिण्याच्या पाण्याची. आणि आमचे सर्व चर्चेमध्ये साई फाउंडेशनच्या अंतर्गत काम करत असताना पोलीस ऑफिसरशी नेहमी भेट होत असते, तर त्या चर्चेत असं जाणवलं की इथे शुद्ध पाणी पण नाही आहे आणि थंड पाणी पण नाही आहे. तर म्हणून साई फाउंडेशनची एक जी सामाजिक कमिटमेंट आहे त्याच्यामधून आम्ही इथे आरो प्लांट आणि एक वॉटर कूलरचं आपण आज उद्घाटन केलेलं आहे.
तर ही निजामकालीन बिल्डिंग पोलीस स्टेशन आहे, नवीनसाठी काय आपण मुख्यमंत्री आपलं बोलणं झालेलं आहे?
हो, मी साधारण एक 15 दिवसांपूर्वीच आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. लातूरची शान म्हणजे गांधी चौकातलं हे जे निजामकालीन पोलीस स्टेशन आहे, तर ही वास्तू आता खूप जुनी झालेली निजामकालीन वास्तू आहे. तर इथे अद्ययावत असं मल्टी स्टोरीड एक मॉडेल पोलीस स्टेशन करण्यासाठीची विनंती केली आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सकारात्मक एन्डॉर्समेंट दिली आणि पालकमंत्र्यांनी आवश्यक त्या सूचना पण काल सर्वांना दिलेल्या आहेत. लवकरात लवकर त्याचं काम सुरू होईल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया.